शहरातील एका स्विमिंग पूलमध्ये अकरा वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नीकडून या स्विमिंग पुलाची देखभाल केली जात होती. मृत मुलाच्या कुटुंबाने स्विमिंग पूल संचलित करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करत अलीपूर पोलीस ठाण्याबाहेर विरोध प्रदर्शन केले. पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की दिल्लीच्या उत्तरेकडील अलीपूर भागात दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नी यांच्याकडून चालवण्यात येणाऱ्या स्विमिंग पूलमध्ये अकरा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला. या घटनेबाबत गुन्हा दाखल केला असून याबाबत चौकशी सुरू आहे. माहितीनुसार आतापर्यंतच्या चौकशीत कुठलाही संशय दिसत नाहीये, पण तपास सुरू आहे. या प्रकरणी कलम तीनशे चार ए अंतर्गत निष्काळजीपणामुळे मृत्यूचा गुन्हा दाखल केलेला आहे. ही घटना चौदा मे रोजी घडली, जेव्हा मुलगा त्याच्या वडिलांसह स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेला होता. घटनेच्या दिवशी वडिलांनी आलेल्या एका इमर्जन्सी कॉलवर ते बोलण्यासाठी बाहेर पडले, परंतु जेव्हा ते परतले तेव्हा त्यांचा मुलगा पाण्यात तरंगताना त्यांना दिसला. तो बेशुद्धावस्थेत होता. मुलाला तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.